नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये तुकाराम बाबांच्या हस्ते एकावन्न गणेश मंडळांना श्रीची मोफत मूर्ती, एक गाव एक गणपती गावाला प्राधान्य, एकावन्न हजार टी शर्टचे वाटप सुरू. बावडे बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त आज काल्याचे कीर्तन. श्री संत गाडगेबाबा, श्री संत बागडेबाबा यांच्या विचारांचा सामाजिक वारसा जपणारे श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणारे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावांना श्रींच्या मूर्त्या मोफत भेट देण्यात आल्या. बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त चिकलगी भुयार इथं संगीतमय भागवत कथा व गोंधळेवाडी इथं हरिनाम सप्ताहाचं आयोजन केले जाते. सोमवारी काल्याच्या कीर्तनानं पुण्यतिथी सोहळ्याची सांगता होणार आहे. श्री संत बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त मागील चौदा वर्षापासून एक गाव एक गणपती राबवणाऱ्या गणेश मंडळाला श्रीची मूर्ती भेट देणाऱ्या हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं याही वर्षी जत तालुक्यातील एकावन्नहून अधिक मंड गणेश मंडळांना श्रींची मूर्ती भेट दिली आहे. यात प्रामुख्यानं तालुक्यात एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गणेश मंडळाला गावाला प्राधान्य देण्यात आले. या गावाला श्रींची मूर्ती देण्यात आली आहे. एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावाला तुकाराम बाबा यांच्याकडून अकरा हजार रुपये रोख तसेच श्री संत सयाजी बागडे बाबा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. एक गाव एक गणपती बरोबर व तालुक्यात एकावन्न हजार टी शर्ट तसेच अन्य सहकार्य करण्यात येणार आहे. पाच फुटाहून अधिक उंची असलेल्या मूर्त्या मंडळाला देण्यात आल्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या गणपतीचं स्वागत केलं. त्याचा आनंद ओसंडून वाहत होता. संख येथील बाबा आश्रमात हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते श्रीच्या मूर्तीचं पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे देण्यात आले. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचे ओ एस डी अमोल डफळे, पुणे येथील मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ, शिक्षक नेते भारत क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती.